भाजप कधी कुणाचा गेम करेल आणि भाजपमध्ये कधी कुणाचा गेम होईल या दोन गोष्टी कोणीच सांगू शकत नाही. अनपेक्षित गोष्टी घडवून आणणं हाच भाजपचा फॅक्टर मानला जातो. तेच आपण अनेक वर्षांपासून पाहत आलोय. असाच भाजपचा हा फॅक्टर राजस्थानात पाहायला मिळाला. वसुंधरा राजेंना हटवून भजनलाल शर्मा हे मुख्यमंत्री झाले. हा पहिला धक्का भाजपने दिला आणि आता भाजपच्या ज्या व्यक्तीला राजस्थानात मुख्यमंत्रीपदासाठी सर्वाधिक पसंती होती त्या व्यक्तीला साधं मंत्रिपदही दिलं गेलं नाही. राजस्थानात मुख्यमंत्री कोण अशी चर्चा झाली तेव्हा mahant balaknath हे नाव सर्वात पुढे होतं. योगी आदित्यनाथ यांच्यानंतर आता दुसरे योगी मुख्यमंत्री होतील अशी चर्चाच तेव्हा राजस्थानात होती. पण ऐनवेळी वेगळीच चिठ्ठी समोर आली आणि तीच चिठ्ठी उघडल्यानंतर वसुंधरा राजे या देखील आश्चर्यचकित झाल्या होत्या. त्यानंतर mahant balaknath यांना मंत्रिमंडळात घेतलं जाईल अशी चर्चा होती, पण आता त्यांना मंत्रिमंडळातही स्थान देण्यात आलेलं नाही. त्यामुळे खासदारकीचा राजीनामा देऊन आमदार झालेल्या mahant balaknath यांच्या पदरी निराशाच पडली आहे. राजस्थानच्या भजनलाल शर्मा यांच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा नुकताच पार पडला. मात्र या मंत्रिमंडळातही balaknath यांना स्थान न मिळाल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. जातनिहाय गणितांसह संत समाजातील मतांच्या टक्केवारीच्या गणितांमुळेच baba balaknath यांना स्थान मिळालं नसावं अशी चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. balaknath यांचे मंत्रिमंडळातील स्थान मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांच्यावरील फोकस कमी करणारे ठरले असते असाही अंदाज व्यक्त होत आहे. तसेच संत balaknath यांच्यासह संत परंपरेतील आणखीन दोन आमदार आहेत, त्यामुळे पुढे त्यांनाही मंत्रिपदाच्या शर्यतीत ठेवावं लागलं असतं. म्हणून भाजपने baba balaknath यांना मंत्रिपदापासून दूर ठेवल्याचं सांगितलं जात आहे. भाजपने राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या ठिकाणी धक्कातंत्र वापरलं आहे. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत आणखीन काय काय धक्के बसतात आणि भाजप कुणाचा गेम करतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भाजपचं हे धक्कातंत्र याविषयी तुम्हाला काय वाटतं तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर त्या आठवणीने सबस्क्राईब देखील करा.